मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिकेच्या सातपूर प्रभाग क्रमांक अकरामध्ये एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार पंचवीस आजही कमळ कोमेजलेलेच. सातपूर विभागात सध्या भारतीय जनता पक्षाचा बोलबाला असला आणि दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस अशा तीनही पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार सौ सीमाताई हिरे निवडून आल्या, तरीसुद्धा सातपूर प्रभागात मात्र आजही कमळ फुलण्यास बराच वाव आहे. सातपूरच्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाला अधिक मेहनत घ्यावी लागेल असे मागील इतिहासावरून लक्षात येते. एकोणीसशे ब्याण्णवपासून ते दोन हजार बावीसपर्यंत नाशिक महानगरपालिकेच्या सहा पंचवार्षिक निवडणुका अर्थात तीस वर्ष या निवडणुकांना झाले. मात्र या तीस वर्षांमध्ये भारतीय जनता पक्षाला एकोणीसशे सत्त्याण्णवचा अपवाद वगळता एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. एकोणीसशे ब्याण्णवच्या नाशिक महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे रामचंद्र नाना निगळ आणि भारतीय जनता पक्षाचे किसनराव विधाते आणि मधुकरराव मोले अशी लढत झाली. या लढतीमध्ये भाजप पराभूत झाली आणि काँग्रेसचे रामचंद्र नाना निगळ विजयी झाले. एकोणीसशे सत्त्याण्णवच्या निवडणुकीमध्ये सौ कमलताई किसनराव विधाते या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार विजयी झाल्या होत्या. सन दोन हजार दोनमध्ये तीन सदस्यांचा प्रभाग अशा पद्धतीची रचना होती आणि सातपूरचा प्रभाग क्रमांक होता सात. प्रभाग क्रमांक सात अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवर श्री प्रकाश लोंढे, शिवसेनेच्या उमेदवारीवर श्री सुरेश नाना बंधुरे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवारीवर ॲडव्होकेट वसुधा कराड या विजयी झाल्या. दोन हजार दोनमध्ये प्रभाग क्रमांक सात अ मध्ये प्रकाश लोंढे यांना चोवीसशे बहात्तर मते, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचे उमेदवार आणि नाशिक महानगरपालिकेचे अभियंता रमेश पाटोळे यांना सतराशे पासष्ट मते मिळाली होती. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये शिवसेना भाजप युतीचे उमेदवार श्री सुरेश नाना बंधुरे हे एकोणीसशे एकसष्ट मते मिळून विजयी झाले होते, तर माजी नगरसेवक रामचंद्र नाना निगळ यांना चौदाशे सत्याहत्तर मते मिळाली होती. प्रभाग क्रमांक सात क मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वसुधा कराड यांना तीन हजार अडोतीस मते मिळाली होती, तर माजी नगरसेविका भारतीय जनता पक्षाच्या सौ कमलताई किसनराव विधाते यांना अवघी पाचशे सत्त्याण्णव मते मिळाली होती.
सन दोन हजार सातमध्ये स्वतंत्र उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते, अर्थात वॉर्ड रचना होती आणि या वॉर्ड रचनेमध्ये वॉर्ड क्रमांक पंचावन्न, वॉर्ड क्रमांक छप्पन्न आणि वॉर्ड क्रमांक एक्क्याऐंशी हा सातपूर विभागाचा वॉर्ड होता. त्यामध्ये वॉर्ड क्रमांक पंचावन्नमधून बहुजन समाज पार्टीच्या सौ सुजाता काळे या विजयी झाल्या होत्या. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार कुंदा आहिरे याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, मनसे आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचा पराभव केला. वॉर्ड क्रमांक छप्पन्नमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे प्रकाश लोंढे हे उभे होते. त्यांना बाराशे चौऱ्याहत्तर मते मिळाली, तर त्यांच्याविरुद्ध असलेले शिवसेना भाजप युतीचे उमेदवार अजित मोकळ यांना अवघी चौऱ्याण्णव मते मिळाली होती. तर मनसे, माकप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशा उमेदवारांचा श्री प्रकाश लोंढे यांनी पराभव केला होता. सातपूरच्या वॉर्ड क्रमांक एक्क्याऐंशीमधून सौ सुवर्णा तुकाराम मोरडे या शिवसेनेतर्फे दावेदार होत्या. मात्र शेवटच्या क्षणी त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. त्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली आणि बाराशे चोवीस मते मिळून त्या विजयी झाल्या. त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, माकप, मनसे या उमेदवारांचा पराभव केला होता. सन दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये दोन सदस्यीय प्रभाग होता. त्यामध्ये सातपूर विभागामध्ये वीस अ आणि वीस ब अशी विभागणी झाली होती. विशेष म्हणजे वीस अ मधून सविता रवींद्र काळे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवार एकतीसशे सत्तावीस मते मिळून विजयी झाल्या होत्या. सौ सविता रवींद्र काळे यांनी वीस अ मधून Ripai Mahayuti, Janarajya Aghadi, Indian National Congress, Bahujan Samaj Party आणि अपक्ष उमेदवार या उमेदवारांचा त्यांनी पराभव केला होता. याच निवडणुकीमध्ये वीस ब मधून श्री प्रकाश मोगल लोंढे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे पतंग या निशाणीवर उभे राहिले होते. त्यांना बत्तीसशे त्र्याऐंशी मते मिळाली. विशेष म्हणजे ते सर्वसाधारण गटातून उभे होते, तर त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अपक्ष उमेदवार, बहुजन समाज पार्टी, राष्ट्रीय बहुजन काँग्रेस, भारिप बहुजन महासंघ या पक्षांचे उमेदवार होते, ते सर्व पराभूत झाले. आपण दोन हजार सतराचा विचार करूया. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये सातपूर विभाग हा प्रभाग क्रमांक अकरा म्हणून ओळखला जात होता. या प्रभाग क्रमांक अकरामध्ये चार सदस्य प्रभाग पद्धती होती. त्यामध्ये प्रभाग क्रमांक अकरा अ मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या दीक्षा दीपक लोंढे या पाच हजार पाचशे त्रेसष्ट मते मिळून विजयी झाल्या. तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, अपक्ष, शिवसेना, भारिप, मनसे, माकपा, बरिसो, बसपा या उमेदवारांचा पराभव केला. प्रभाग क्रमांक अकरा ब मधून मनसेचे योगेश किरण शेवरे हे चार हजार नऊशे बावन्न मते मिळून विजयी झाले. तर त्यांनी भारतीय जनता पक्षाचे विठ्ठल किसन लहारे यांचा पराभव केला. लहारे यांना तीन हजार आठशे एकोणसत्तर मते मिळाली. योगेश शेवरे यांनी Baspa, Bharip, Shiv Sena, Bhajap, Republican Party of India, Rashtrawadi Congress, Makap यांचा त्यांनी पराभव केला होता. प्रभाग क्रमांक अकरा क मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सलीम इस्माईल शेख हे सहा हजार पाचशे एकसष्ट मते मिळून विजय झाले. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे राजेश लक्ष्मण दराडे यांचा पराभव केला. तर बसपातर्फे सुनील रंगनाथ आंधळे हे उभे होते, त्यांना अठ्ठावीसशे ब्याऐंशी मते मिळाली. शिवसेनेचे दीपक भगवान मौले यांना चार हजार पाचशे सदोतीस मते मिळाले. तर नितीन संपत निगळ या अपक्ष उमेदवारांना चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळाली होती. प्रभाग क्रमांक अकरा ड मधून सर्वसाधारण महिला गटातून सौ सीमाताई गोकुळ निगळ या शिवसेनेचे उमेदवार विजय झाल्या. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या माधुरी अनिल काळे, त्याबरोबरच अपक्ष, बसपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, माकप, भारिप या उमेदवारांचा पराभव केला. मित्रांनो, एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा या सहा पंचवार्षिक निवडणुकांचा अभ्यास केल्यास फक्त एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये कमलताई किसनराव विधाते या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर विजयी झाल्या होत्या. दोन हजार चौदा पर्यंत शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची युती असल्यामुळे शिवसेनेने उमेदवारी मिळवताना आघाडी घेतल्याचे दिसून येते. विशेष म्हणजे सातपूर विभागामध्ये रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार प्रकाश लोंढे हे सलग चार वेळा आणि त्यानंतर त्यांच्या सुनबाई दीक्षाताई लोंढे या एक वेळा विजयी झाल्याचे लक्षात येते. तर बसपाचे सुद्धा दोन उमेदवार विजयी झालेले आहेत. दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये सातपूर विभागातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सविता काळे, रिपाई महायुतीचे प्रकाश लोंढे हे विजयी झाले होते. तर दोन हजार सतरामध्ये सलीम मामा शेख आणि योगेश शेवरे हे मनसेचे दोन उमेदवार विजयी झाले होते. वरील सर्व आकडेवारी पाहता आणि एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार सतरा अशा निवडणुकीचा कार्यकाल पाहता भारतीय जनता पक्षाला आगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये निश्चितच परिश्रम करावे लागणार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये सौ सीमाताई हिरे विजयी झाले असताना सातपूर प्रभागामध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पराभूत झाल्याचे लक्षात येते.
निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने बेरजेचे राजकारण सुरू केले असून त्यामध्ये दुसऱ्या पक्षातून नितीन बाळा निगळ, सुरेश नाना बंदुरे, लोकेश बाळा गवळी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या सहा पंचवार्षिक निवडणुकीतील पोकळी भरून काढण्यासाठी आता भारतीय जनता पक्ष सज्ज झाला आहे. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.